मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. बैलपोळा हा सण अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपलाय. बैलांचा सण शेतकरी वर्ग मोठ्या उत्साहात साजरा करतात आणि यासाठी त्यांची लगबग दिसून येते. तान्हा पोळ्याच्या सणासाठी बच्चे कंपनीची लगबग पाहायला मिळते. तान्हा पोळा हा बच्चे कंपनीचा हक्काचा उत्सव आहे. विदर्भामध्ये तान्हा पोळ्याला विशेष महत्त्व आहे. मुलांना बैलांचं महत्त्व कळावं आणि पुढे जाऊन त्यांनी देखील गोधनाचं रक्षण करावं यासाठी तान्हा पोळा सण साजरा करण्यात येतो. त्याला मोठ्या मंडळींची देखील साथ लाभते. तान्हा पोळ्याविषयी नागरिकांमध्ये कमालीचा उत्साह दिसून येतो. बाजारपेठेमध्ये लाकडी नंदी बैलाची जोडी ही सजलेली बघायला मिळते. नवीन लाकडी नंदीबैल खरेदी करण्याची ओढ नागरिकांमध्ये दिसून येते. तर काही ठिकाणी जुने आणि चांगले नंदीबैल असल्यानं त्यांच्यावरती रंगरंगोटी करण्यासाठी पेंटरकडे लोक धाव घेत आहेत असं चित्र बघायला मिळतं. राकेश रामटेके यांनी नंदी बैलाचे दुकान भीमादेवी गेट परिसरामध्ये थाटलंय. त्यांच्याकडे 2 ते 6 हजारांपर्यंत नंदीबैल विक्रीस उपलब्ध आहेत. एका दिवसामध्ये 2 नंदीबैल तयार करण्यात येतात अशी माहिती त्यांनी दिली आहे. तसेच सूर्यभान बुचे यांनी देखील झाडीपट्टीमधनं मोठ्या प्रमाणात नंदीबैल विक्रीस आणले आहेत. सर्वसाधारण नंदीबैलाची किंमत ही 1000 रुपये असल्याचं सांगून एका नंदीबैलावरती 100 ते 150 रुपये मिळतात असं त्यांनी म्हटलंय. तर नवरगाव इथून कला शिक्षण घेऊन आणि औरंगाबाद इथून बॅचलर ऑफ फाईन आर्ट केलेला निखिल सोनटक्के याच्याकडे रंगरंगोटी करता 8 दिवसांपासनं घरी असलेले जुने आणि चांगले लाकडी नंदीबैल आलेले आहेत. या नंदीबैलावरती झूल, लाकडी पॉलिश आणि बॉक्सची पेंटिंग ऑइल पेंटनं करण्यात येते असं त्यांनी म्हटलंय. राजेंद्र जांभुळे, सी 24 तास, नागपूर.